नमस्कार मित्रांनो, ग्रेप्स खायला खूप सारे खूप टेस्टी आहे. अशी खूप टेस्टी आहे.
तुला देऊ का? दादूला एक दे रे आज तू. मोठा दे मोठा. काय आहे ते? द्राक्ष आहे का? का ग्रेप्स आहे? ग्रेप्स आहे का? गोड आहे का?
हा, खूप गोड.
खूप गोड आहे का? आणि हे खाल्ल्यावर काय होतं?
आपण स्ट्रॉंग होतो.
काय होतं?
स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग. अजून काय होतं?
हेल्दी वाढत.
हेल्दी होतं. कोणी आणले हे ग्रेप्स?
माझ्या पप्पांनी.
हो का?
हा.
तुला आवडता खूप?
हा.
स्कूलमध्ये नेलते का तो टिफिनला?
नाही.
का बरं रे?
माझ्या मम्मीने मला ठेवलेच नाही, एवढे दिले.
हा का?
हा.
तुला लय आवडत्या? अजून कुठल्या कलरचे आवडते ग्रेप्स तुला?
मला ब्लॅक आणि ग्रीन.
ब्लॅक आणि ग्रीन. हे कोणत्या कलरचे?
ग्रीन.
ग्रीन आहे का? वाव, छान आहे रे. ग्रेप्सने अजून काय काय होतं?
बुद्धी वाढते.
हम्म?
बुद्धी वाढते.
अजून?
स्ट्रॉंग होतो.
दादूला दे एक. दादू घे रे एक मोठा बघून दे तिला, हा? तुला आवडतं का दादू? इकडे बघ. ग्रेप्स आवडतं का? छान आहे, छान आहे का? कसे? यम्मी.
तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.